मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. थोरगव्हाण व रोझोदा येथे भव्य यात्रोत्सव. थोरगव्हाण तालुका रावेर येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव माघ शुद्ध पौर्णिमा व रोझोदा येथील यात्रोत्सव चतुर्दशी व शुद्ध पौर्णिमा म्हणजे अकरा व बारा फेब्रुवारीला भक्तिभावाने साजरा होतो. यानिमित्त विविध धार्मिक विधी कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्यात भैरवनाथ महाराजांच्या चांदीच्या मुकुटाचे थोरगव्हाण येथे शोभायात्रा विशेष आकर्षण ठरते. त्यात हजारो भाविक सहभागी होतात. या यात्रोत्सवात तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी म्हणजे अकरा रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत थोर सन्मित्र युवा फाउंडेशनतर्फे वधूवर परिचय मेळावा व समाजातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार. दुपारी चार ते रात्री अकरा या वेळात देवकाठी उत्सव साजरा होईल. त्यात परिसरातील गावांमधून आलेल्या देवकाठ्यांची पूजा करून वाजत गाजत मिरवणूक काढली जाईल. त्या त्या गावातील तरुण चाळीस ते पन्नास फूट उंच व पंचवीस किलोपेक्षा जास्त वजनाच्या देवकाठी तळहात दातावर डोक्यावर तोलून करतब दाखवितात. दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा फेब्रुवारीला मुख्य यात्रेला दिवशी श्री भैरवनाथ महाराजांच्या चांदीच्या मुकुटाची शोभायात्रा ग्रामपंचायत कार्यालयापासून निघेल. सकाळी दहा वाजता निघालेली शोभायात्रा दुपारी बारा वाजता मंदिरात येऊन समारोप होईल. फुलांनी सजवलेल्या रथात महाराजांचा मुकुट ठेवला जाईल. संपूर्ण गावात रांगोळ्या काढून रथावर पुष्पवृष्टी केली जाईल. दुपारी बारा वाजता मुकुट मंदिरात बाण्यावर चढवला जातो. तिसऱ्या दिवशी गाडलेले तोरण उपटण्यासाठी दाखवितात तरुण कसब. यात्रोत्सवानिमित्त तिसऱ्या दिवशी तेरा फेब्रुवारी दुपारी तीन वाजता तोडर उपटले या उपटणे या का यात्रेतील सर्वाधिक रोमहर्षक व उत्साहपूर्वक सोहळा साजरा होईल. तोडर म्हणजे सुमारे तीन ते साडेतीन फूट लांबीचा लोखंडी रॉड, त्याला लोखंडी सुंबा असेही म्हणतात. त्याला वीस फूट लांबीची व पन्नास किलो वजनाची लोखंडी साखळी बांधलेली असते. परिसरात तरुण जमिनीमध्ये गाडलेल्या लोखंडी सुंबा चार ते पाच प्रयत्नात ओढून बाहेर काढण्याचा कसब दाखवतात. नवस फेडण्यासाठी या यात्रोत्सवात लोक येत. सावदा शहरापासून येथून जवळच असलेल्या रोझोदा येथे दरवर्षीप्रमाणे माघ शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच अकरा व बारा फेब्रुवारी या दोन दिवस जागृत काम सिद्ध महाराजांचा यात्रोत्सव भरणार आहे. या यात्रोत्सवाला प्राचीन काळापासून म्हणजे अहिल्याबाई होळकर यांच्या काळापासून यात्रेची परंपरा आहे. पूर्वी अहिल्याबाई होळकर यांची सनद ताम्रपट होते.
तर दरवर्षी वर्षासन मिळत असे, असे विश्वस्तांकडून सांगण्यात आले. तर जिल्ह्याबाहेरील भाविक येथे नवस फेडण्यासाठी येत असतात. यात्रेच्या दिवशी देवकाठीच्या ध्वजाचे नूतनीकरण केले जाते. या दिवशी गावाच्या सह पंचक्रोशीतील भगत ती काठी समारा सम समारंभपूर्वक सवाद्य मिरवणुकीने ग्रामप्रदक्षिणा घालतात. तर जुना ध्वज बदलून नवीन ध्वजाची उंच काठीवर स्थापना करतात. या विधीला नवरथ विधी असे म्हणतात. यात्रोत्सवात विविध दुकाने थाटण्यात येतात. यात विविध प्रकारची खेळणी, पाळणे, मिठाईची दुकाने चा समावेश असतो. कामसिद्ध महाराजांच्या मंदिर तीर्थ तीर्थक्षेत्राचा शासनाचा क दर्जा प्राप्त झाला आहे. कामसिद्ध महाराजांच्या यात्रेला पंचक्रोशीतील भाविक तर येतातच, पण देशभरातूनही भाविक येथे उपस्थित असते. या दोन दिवसीय यात्रोत्सवात कामसिद्ध महाराजांचे दर्शन घेण्यासाठीचे आवाहन विश्व मंडळाचे अध्यक्ष विजय महाजन, उपाध्यक्ष टेनुदास फेगडे, सचिव वसंत बोंडे, रमेश महाजन व श्री राम व कामसिद्ध विश्वस्त मंडळ ग्रामपंचायत कमिटी यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.